श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल आणि 2 दिवस आधी मी आजच्या दिवशीचा म्हणजे 999 पोर्टलचा व्हिडिओ केलेला आहे आणि तो सगळ्यांनी तुम्ही पाहिलेला आहे, त्याला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आता आज सकाळचा उपाय सगळ्यांचा करून झाला असेल, पण काही जण असे असतील ज्यांनी व्हिडिओ बघितला नाहीये किंवा ज्यांना अजूनही काही करण्याची इच्छा आहे. म्हणजे एक सुंदर रेमेडी आज संध्याकाळसाठीची मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. बरोबर रात्री 9 वाजता करायची आहे. 9च्या पुढे व्हिडिओ बघितला तरीही चालेल, झोपण्याच्या आधी करायचे, कारण आज 999 हे पोर्टल आहेच आहे, त्यामुळं 9लाच केली पाहिजे असंही काही नाही आहे. उशिरा केली, जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा केली तरीही चालणार आहे. आता 9 तारीख आहे, 9वा महिना आहे आणि 2025 हिची बेरीज पण 9 आहे. बऱ्याच वर्षांनी असा संयोग जुळून आलेला आहे आणि ही संधी, अशा संधी universe आपल्याला क्वचितच मिळतात, त्यामुळे ह्याचं सोनं करून घेणं हे आपल्या हातात आहे. आता काल एक दोन ताईंनी मला प्रश्न विचारले की ताई पिरियड आहे, सुतक आहे, केले तर चालेल का? हो, आपण फक्त देवाला हात लावायचा नाहीये. वही, पेन, दिव्याच्या ऐवजी मेणबत्ती असं वापरून आपण हा प्रयोग सगळ्यांनी करू शकता. जेंट्स, लेडीज, मुलांना समजा परीक्षा अवघड जात आहेत, मुलांना चांगल्या मार्काने पास व्हायचं आहे, स्पर्धा परीक्षा आहेत किंवा मोठी एखादी परीक्षा आहे, इंटरव्ह्यू आहे, या सगळ्यांसाठी या रेमेडी आहेत ज्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कालच्या आणि आत्ताच्या मी सांगितलेल्या आहेत. अगदी काम होणार म्हणजे होणारच. फक्त असं आहे की मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, अपेक्षेच्या बाहेर म्हणजे तुमच्या कुवतीच्या बाहेर. आता माझी कुवत समजा महिन्याला 50,000 कमवण्याची आहे, तर मी 1 कोटी मागून चालेल का? तर नाही चालणार, असं होऊच शकत नाहीये. हा, मात्र 1 कोटीचं तुम्ही कर्ज काढत आहात, तुमची तेवढी आहे ऐपत, तर ते कर्ज तुम्हाला मिळू शकतं. आता समजा माझी कमाई 50,000 आहे आणि मी 1 लाख मागितले तर ते कुठूनही universe आपल्याला करून देतं, म्हणजे अनपेक्षित रक्कम ज्याला आपण म्हणतो ते करतं. किंवा आपली काही कामं आहेत चांगली महत्वाची, नोकरी लागणे, बाळ होत नाहीये, मुलांना स्पर्धा परीक्षामध्ये पास होत नाहीयेत, इंटरव्ह्यू, स्थळं येत नाहीयेत, असे अनेक जे प्रॉब्लेम आहेत ते 100% नाही 1,00,000% सांगते की ते सॉल्व्ह होणारच. मात्र पैशा संदर्भात म्हणाल तर अपेक्षेपेक्षा जास्त तुम्ही अगदी ताणून मागू नका, कारण ते युनिव्हर्सशी खेळल्यासारखं होईल की मला universe 1 कोटी मिळू दे, हे शक्य नाहीये. हा, एका वर्षात 1 कोटी मिळू दे, एका वर्षात 50 लाख मिळू दे, हे शक्य आहे. पण जर महिन्याला म्हणाल तर ते बिलकुलही शक्य नाहीये. आणि असे थंबनेल किंवा असे व्हिडिओ करतात त्यामध्ये काही तथ्य पण नाहीये, हे पण मी तुम्हाला सांगते. आता आज सकाळची रेमेडी तुम्ही केली असेल, दुपारी 9 वेळा लिहायचंच आहे, दुपारी 3ला लिहा, 4ला लिहा, कधी पण लिहा. आता रात्री 9ला काय करायचं आहे <coughs> ते बघूया. रात्री 9 वाजता बरोबर शांत ठिकाणी बसायचं. आता शांत ठिकाण म्हणजे काय, आत्ता मी इथं बेडरूममध्ये बसले, बाहेर थोडा आवाज येत आहे भांड्याचा, त्याचं काही नाही, पण आत्ता मी माझ्यासाठी हे शांत ठिकाण आहे. किंवा एखाद्या मंदिरात जा किंवा तुमच्या गॅलरीत गच्चीत जावा, अशा ठिकाणी जाऊन आपल्याला बसायचं आहे. आणि शक्य झालं तर तुम्ही एक दिवा समोर लावायचा आहे, म्हणजे मेणबत्ती किंवा दिवा तुम्हाला लावायचा आहे. नसेल शक्य झालं, नाही लावलात तरी चालेल, पण लावलात तर जास्त उत्तम. गॅलरीत दिवा विजत असेल, घरात बसू शकता. मेणबत्ती घ्या किंवा दिवा घ्या, त्या मेणबत्तीकडे त्राटक करायचं आहे. त्राटक म्हणजे काय, तर आपल्या डोळ्यांच्या पापण्या लवेपर्यंत त्या मेणबत्तीकडे बघायचं आहे. ह्याने काय होते, तर ह्याने आपली एकाग्रता वाढते, ऊर्जा वाढते आणि जी रेमेडी आपण पुढे करणार आहोत त्यासाठी आपलं मन शांत होतं. असं चलबिचल हजारो विचार मनामध्ये येत नाहीत. कारण कोणतीही रेमेडी सेवा करताना आपलं मन, शक्ती आपली भरपूर पाहिजे. मनाची शक्ती ज्याला म्हणतात ती भरपूर पाहिजे, तरच कामे होतात. आता 9 वाजले, आता बसलात तुम्ही, दिवा लावलात, त्यानंतर हो पोनो पोनोची प्रार्थना, हो पोनो पोनोची जी प्रार्थना आहे ती 9 वेळा करायची आहे. ती कशी <clears throat> तेही सांगते. सगळ्यात पहिल्यांदा म्हणायचं I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. ही झाली एक वेळा प्रार्थना, म्हणजे ही 4 वाक्य म्हणजे एक वेळा प्रार्थना. पुन्हा म्हणायचं आहे I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. तिसऱ्यांदा म्हणायचं आहे I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. असे तुम्हाला 9 वेळा म्हणायचे आहे. 9 वेळा हे म्हटल्यानंतर 9 वेळा तुम्हाला युनिव्हर्सला धन्यवाद म्हणायचं आहे की जे काही तुमच्याकडे आहे. सतत नाही म्हणण्याची सवय बऱ्याच जणांना असते. पैसे आहेत का? नाही. कसं चाललंय? बरं चाललंय, किंवा कशाचं काय, आमचं असंच चाललंय. ही सवय घालवा. तुम्ही जेवढी ही सवय घालवाल तेवढं तुमच्या आयुष्यात चांगलं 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 घडत जाईल. म्हणून 9 वेळा तुम्हाला ग्रॅटिट्यूड म्हणजेच युनिव्हर्स मला जे काही दिलं आहे माझ्या आयुष्यात, आता मला 2 मुलं आहेत, राहायला घर आहे, झोपायला गादी आहे, सगळं काही, जेवण करायला गॅस आहे, किराणा मालाचं सामान आहे, देवघर आहे, देव आहेत, मी इकडं तिकडं जाते, हिंडते फिरते, माझं हे कोटीभराचं जे शरीर आहे, आपल्या शरीराचा हिशोब केला ना तर ती खरी श्रीमंती आहे की माझं हे जे शरीर आहे ते सुदृढ आहे, मी निरोगी आहे, याबद्दल धन्यवाद. माझे आई वडील आहेत माझ्या अजून आयुष्यात, त्यांच्यासाठी धन्यवाद. हे माझ्यावर त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यासाठी धन्यवाद. ही झाली दुसरी प्रार्थना, ग्रॅटिट्यूड. आणि त्यानंतर तिसरी मग प्रार्थना करायची आहे तुम्हाला जे पाहिजे आहे. आता एकच उदाहरण देते, रोज रोज खूप उदाहरण देऊन व्हिडिओ लांबवत नाही, की मला महिन्याला 1 लाख रुपये मिळत आहेत. ही एक माझी इच्छा म्हणा किंवा ही पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणा, की ह्याच्याऐवजी तुम्ही कुठलंही वाक्य जोडू शकता. पुन्हा एकदा सांगते, झालं आहे, पाहिजे आहे म्हणायचं नाही. 1 लाख मिळत आहेत किंवा मला बाळ झालं आहे, मला नोकरी लागली आहे. कळलं का तुम्हाला? तर कळालं असेल तुम्हाला, तर समोर नाहीये तुम्ही की मी तुम्हाला विचारू शकते की माझ्या मुलाला नोकरी लागली आहे. स्वतः मुलगा म्हणेल की मला छान जॉब लागला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला झालं आहे काम या स्वरूपामध्ये 9 वेळा जर दिवा चालू असेल तर दिव्याकडे बघत किंवा हात जोडून युनिव्हर्सकडे बघत तुम्हाला म्हणायचं आहे की मला नोकरी लागली आहे, thank you universe, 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 असं 9 वेळा म्हणायचं. काही जण म्हणतात ताई मराठीत सांगा, पण आता मला सांगा, युनिव्हर्सची शक्यतो अशा पद्धतीनं बोललं जातं, सोपी भाषा आहे, अगदी कोणीही बोलू शकेल अशी, पण तरीही तुम्हाला नसेल जमत तर मला नोकरी लागली आहे हे तर मराठी आहे. Thank you universe म्हणजे काय? Thank you म्हणजे धन्यवाद आणि युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांड. तर तुम्ही म्हणू शकता मला नोकरी लागली आहे, धन्यवाद ब्रह्मांड, असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर 9 वेळा ही प्रार्थना म्हणायची आहे आणि त्यानंतर तिथेच मनातल्या मनात ती इच्छा तुम्हाला जितक्या वेळ 1-2 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला 9 वाजून जाऊ देत, 9च्या आधी कधीही करा, 9च्या नंतरच करा. दालचिनी घ्यायची आहे, एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावर तुमची ती इच्छा लिहायची आहे की ती पूर्ण झाली आहे. त्यामध्ये तो दालचिनीचा कागद ठेवून त्याला गुंडाळायचा आहे आणि त्याला असा लाल जो धागा मिळतो त्याला 9 गाठी बांधायच्या आहेत. किती गाठी? 9 गाठी बांधायच्या आहेत आणि तुमच्या उशीच्या अभ्र्यामध्ये हे जे आहे ते घालून ठेवायचं आहे. ह्याने सुद्धा तुमची इच्छापूर्ती लवकरात लवकर होईल. इच्छा पूर्ण झाली की तो कागद काढायचा, ती दालचिनी काढायची, ती जाळायची आणि त्याची राख आहे ती युनिव्हर्सच्या दिशेने फुंकून द्यायची.
यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती, नोकरी, संतान प्राप्ती, लग्न. आता लग्न कसं लिहायचं किंवा म्हणायचं, माझं लग्न झालं आहे, मला खूप माझ्या आवडीची योग्य वधू किंवा योग्य वर मिळाला आहे. तुम्हाला नाव माहीत असेल, ती पाहिजे आहे, तिचं नाव घेऊन सुद्धा तुम्ही बोलू शकता. आणि अशा पद्धतीनं आमचा छान संसार चालू आहे असं लिहायचं आणि असं बोलायचं आहे. आता त्या कागदावरती इच्छा किती वेळा लिहायची, तर 9 वेळाच लिहायची. लॉंग प्रोसेस नाही आहे, 5-10 मिनिटाचं काम आहे. सांगायला मोठी वाटती, करायला खूप लहान आहे. आणि जी परवा सांगितली आहे ती 9 9 9, ती 9 दिवस कंटिन्यू करायची आहे. तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघा. 3दा रेमेडी सांगितलेत मी, कारण दिवसच तसा पॉवरफुल आहे. त्यामुळे तिन्ही रेमेडी करा. 1 रुपया खर्च नाहीये, कुठली पूजा अर्चा नाहीये, काही नाहीये. तरीही तुमच्यासाठी आज हे पोर्टल ओपन आहे आणि त्याची संधी आपल्याला आज घ्यायची आहे आणि ती तुम्ही घ्यालच अशी खात्री व्यक्त करते. तुमच्या प्रत्येकाचं काम झालंच आहे. या पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.